नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत सन्माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सन्माननीय सदाशिव लोखंडे या दोन्ही उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे ताकदीने मदत करायची आहे आणि तेरा मे पर्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणायचं आहे कारण पक्षप्रमुखांनी विना अट विना शर्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत या देशामध्ये स्थिर सरकार आलं पाहिजेत खिचडी सरकार नको आणि म्हणून पाठिंबा आम्ही दिलेला आहे तशा प्रकारच्या सूचना या संपूर्ण कार्यकर्त्यांना करण्यासाठी पदाधिकाऱ्यावर आज आमचे पदाधिकारीच फक्त होती त्या पदाधिकाऱ्यांना करण्यासाठी आज ही बैठक घेतली होती आमचे पक्षाचे नेते दिलीप धोत्रे हे या ठिकाणी समन्वयक आहेत आणि एक संजय छित्रे असे दोन समन्वयक आमचे आहेत बाकी माझे जिल्हाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित होते साहेबांनी पाडव्याला घोषणा केली यानंतर पहिले तीन पक्ष होते एक चौथा एक पक्ष मन मनसे आहे एक समन्वय कसा होतो कार्यकर्ते पदाधिकारी म्हणजे संघटना मनसे म्हणून आणि इतर जे पहिले मला वाटते ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे शिंदेगड शिवसेना पक्ष अजित दादागड राष्ट्रवादी पक्ष रामदास आठवले साहेबांचा आर पी आय पक्ष सन्मान्य महोदय महादेव जानकरांचा रास पक्ष आणि नवनिर्माण सेना आमचा पक्ष अशा पक्षाची मिळून ही माहिती आहे आणि त्यामुळे त्या खालच्या कार्यकर्त्यांना पूर्ण सूचना केलेल्या आहेत ज्या ज्या विभागात ज्या ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या त्या पक्षाच्या जे कोऑर्डिनेटर आहेत त्या कोऑर्डिनेटर समन्वयक आहेत त्यांच्याबरोबर आपण समन्वय साधायचा आणि त्यांना बूथ लेवलपासून प्रचाराची धुरा असो किंवा बूथ लेवल बूथ प्रमुख असो किंवा काउंटिंग प्रमुख असो घराघरात मतदान काढण्यासाठी लागणारी लोकं असो ते कॉमन त्यांच्यावर संपर्क साधूनच पुढे जायचे त्या प्रकारची सूचना कार्यकर्त्यांना दिलेली आहे शिर्डीसाठी आपलं नाव काही काळ चर्चेत आलं होतं पण दरम्यानच्या काळात पक्षप्रमुख असतील आपले सगळे त्यांनी जी चर्चा झाली आतमधली ज्या काही चर्चा असतील मग ते त्यांनी पाठवायच्या निमित्तानं सांगितल्या आणि फक्त विनाआट पाठिंबा दिलेला आहे पण तरी पण कुठेतरी तुम्ही इच्छुक होता का म्हणजे कुठून राखी विषय असा आहे ही गोष्ट खरी आहे की साहेबांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर काही शीटची मागणी केली होती आणि त्याप्रमाणे चर्चा चालू होत्या त्यावेळेला शिर्डीचंही नाव अगत्याने येत होतं दक्षिण मुंबईचं ना नाव अगत्याने माझ्यासाठी येत होत्याप्रमाणे लोकांनी सुद्धा आपली भावना बोलून दाखवली होती शिर्डी नगरचा माझा संबंध आजचा नाही चौदा पंधरा वर्ष मी नगरमध्ये काम केलेलं आहे प्रचंड फिरलेलो आहे मी माननीय बाळासाहेबांनी मला नगर जिल्हा दिला होता आणि त्याच्यामुळे नगरच्या सगळ्यात लोकांशी माझा चांगला संपर्क आहे त्यामुळे बाळा नांदगावकर काय क्वालिटी आहे हे नगरच्या लोकांना चांगलं माहिती आहे आणि म्हणून माझ्या शिर्डी मतदारसंघासहित नगरमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी नाशिकला जाऊन साहेबांकडे आम्हाला शिर्डीला बाळा नांदगाव उमेदवार द्या अशी मागणी केली होती कार्यकर्त्यांची मागणी करणं त्याचा अधिकार त्याप्रमाणे त्यांनी केली होती आणि त्याप्रमाणे चर्चाही चालू होत्या सगळ्या परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा चालू असताना त्यांच्याकडून आम्हाला प्रपोजल आलं की तुम्ही आमच्या निशाणीवर जाणा आणि मग त्या निशाणीवरती आम्ही तयार नव्हतो कारण अठरा वर्ष या कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांच्या कष्टावरती मेहनतीनं आम्ही रेल्वे चिन्ह इंजिन हे चिन्ह आम्ही मिळवलेलं आहे ते रहिषद चिन्ह आहे आमचं आणि त्यामुळे आमचं रहिषद चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हावर उभं राहणे काही व्यवस्थित हो नव्हतं योग्य वाटलं नाही आणि पुन्हा विधानसभा आहेत महानगरपालिका आहेत जिल्हा परिषद आहेत या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आम्ही कोणती उमेदवारी न घेता विना अट विना शर्त देशाला स्थिर सरकार लागावं हो। मिळावं खंबीर नेतृत्व मिळावं देशाचा विकास व्हावा बा आजूबाजूच्या राष्ट्रांनासुद्धा आपल्या देशाची भीती वाटली पाहिजे अशा प्रकारचं एक कडखर नेतृत्व या देशाला मिळावं ते स्थिर असावं खिचडी नसावी म्हणून सन्मान्य मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी आम्ही आमचा आग्रह सोडला आणि बऱ्याच लोकांनी मागणी केलेली आहे या ठिकाणी सन्मानिय राधाकृष्ण विखे पाटील मंत्री बोदे त्यांनी मागणी केलेली आहे संभाजीनगरला मी आता जाऊन आलो छत्रपती संभाजीनगरला तिकडचे सुद्धा आता संदीपान ढुंगे उमेदवार आहे त्यांनी मागणी केली असे वेगवेगळ्या ठिकाणावर मागणी येते आहेत है। त्याचा निर्णय पक्षप्रमुखच घेतील किती सभा द्यायच्यात नाही द्यायच्यात त्याच्यावर तो निर्णय अजून तरी विचाराधी नाही आहे पण लोक त्याबद्दल माहिती मिळेल माहितीचं समन्वय तुम्ही म्हणताय की, की समन्वय चांगला परंतु आजही राज्यामध्ये माहितीच तिथे जिथे फलक आहे तिथं मनसेचा कुठं उल्लेख नाही आज साहेबांच्या छायाचित्रांचा उल्लेख नाही पदाधिकाऱ्यांना सुद्धा ना माहितीच्या सदांचं मेळाव्यांचं सा नियोजन माहिती दिली जात माहिती दिली जात नाही निमंत्रण आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षाची आदेशाची वाट पाहतात जोपर्यंत पक्षात आदेश येत नाही जोपर्यंत साहेबांकडून सूचना येत नाहीत जोपर्यंत काय करायचं याची कल्पना येत नाही तोपर्यंत कार्यकर्ता कामाला लागत नाही